श्री सार्वभौम शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या शिवयोग समाधीवरील श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन लिंग व सिद्धरामेश्वर लिंग योगीनाथ लिंगास मागच्या आठवड्यामध्ये कांतीलेपन वज्रलेपन काम चालू होते. ते काम पूर्ण झाले असून आज रोजी रविवारी वासरे शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस शोभनाम संवत्सर मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष एकादशी तिथी रोज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रुद्राभिषेक, मंत्रघोष, महाआरती करून श्री जगद्गुरू श्री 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 एक हजार आठ डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी व पुरोहित यांच्या हस्ते पूजन करण्यात आले असून पूजेनंतर व भक्त भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आलेले आहे. भक्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर देवस्थानचे अर्चक पुजारी वहिवाटदार समस्त हब्बू मंडळी यांनी केले आहे. या कार्यक्रमास श्री वीरशैव वैदिक मंडळ सामाजिक संस्था Solapur, श्री विश्वनाथ हब्बू, केदार हब्बू, आनंद हब्बू, गुरुराज हब्बू, मल्लीनाथ हब्बू, दयानंद हब्बू, शिवशंकर हब्बू, सोमशेखर हब्बू समस्त हब्बू परिवारातील सदस्य उपस्थित होते. भक्त भाविकांसमवेत हा कार्यक्रम करण्यात आला. या कंठीलेपनाचे वज्रलेपनचे काम श्री राजेश बोथेकर राहणार फलटण, जिल्हा सातारा यांनी केले आहे.
मंगलम गुरुरूपधाराय गुरुराधिराजाय परिभूतदेहाय मंगलम शिव विश्वैक्यपालाय मंगलम भवमूलभंगाय मंगलम शिव शिवलिंग संगाय मंगल.
मी गुरुराज महेश हब्बू, सिद्धरामेश्वर मंदिरात आमच्या परि नऊशे वर्षापासून पारंपरिक वंश परंपरेने मी पुजारी आहोत. सिद्धराश सिद्धरामेश्वरांच्या योग समाधी जो लिंग आहे त्याला मागील वीस वर वीस दिवसापासून कांतीलेपनचं काम चालू होता व सत सतरा डिसेंबरपासून त्याचा कांतीलेपनचं काम चालू होतं व तो सतरा डिसे सत्तावीस डिसेंबरपर्यंत कांतीलेपन करून घेण्यात आलं. त्यानंतर दहा दिवसासाठी त्या कांतीलेपन केलेल्या लिंगांना वाळण्यासाठी ठेवण्यात अस येत असतो. हा संपूर्ण विधी व्हायला वीस दिवस लागतो. तो वीस दिवस आज संपन्न झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भक्तांना पूजे पूजेसाठी व दर्शनासाठी दोन्ही लिंग पुन्हा खुले करण्यात आले आहेत. त्याकरता श्री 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 एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या मार्गदर्शनाने व नेतृत्वाने त्या लिंगास आज अकरा पुरोहितांकडून रुद्राभिषेक पुजारींकडून पूजेने पुन्हा एकदा भक्तांना दर्शनासाठी व अभिषेकसाठी आजपासून खुलं करण्यात आलेलं आहे.